वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. राजकारण करायला कर्तृत्व दाखवावे लागते, त्याग करावा लागतो. केवळ व्हिडिओ काढून जनता बरोबर येत नसल्याचा टोला महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी लगावलाय. तालुक्यातील गोठण येथे आयोजित केलेल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील बोलत होते. आमदार मोनिका राजळे यांची देखील प्रमुख उपस्थिती होती. आपल्या भाषणात खासदार विखे पाटील म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागील 10 वर्षात केलेल्या कामाची चर्चा लोकांमध्ये जाऊन करा. कोण काय बोलतो, कोणते व्हिडिओ टाकतो यावर राजकारण होत नाही. राजकारण करण्यासाठी कर्तृत्व लागतं, त्याग लागतो. इथे बसलेला प्रत्येक कार्यकर्ता संघर्ष करणार आहे. 30-40 वर्ष त्याग केला, त्यामुळे जिल्ह्यातील जनता वर्षानुवर्ष साथ आणि पाठबळ देत असल्याचं विखे पाटील म्हणाले. राज्यात महायुतीचे सरकार 1.5 वर्षांपूर्वी आलं. शक्य तेवढा निधी उपलब्ध करून प्रत्येक गावात विकास काम कशी होतील असा प्रयत्न केला. हे सरकार 5 वर्षापासून आलं असतं तर अधिक निधीची उपलब्धता करण्यात आली असती, पण सरकार का आले नाही हे आपण सर्वजण जाणता. आता महायुती आहे, तेवढ्याच गतीने निर्णय होत असून काम मार्गी लागत असल्याचं विखे यांनी सांगितलंय. लोकसभेची निवडणूक ही देशाचं भवितव्य घडवणारी आहे. देशाला प्रगतीपथावर नेतानाच देश सुरक्षित कसा राहिला याचं धोरण ठरवणारी निवडणूक असल्यानं निवडणुकीकडे तेवढ्याच गांभीर्याने पाहण्याचं आवाहन राजकारण प्रेमाने कमवलेल्या लोकांबरोबर घेऊन करायचं असतं, असं देखील विखे पाटील यावेळी म्हणालेत. Bureau report, Khabardar Pudhari news, Shevgaon. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी Khabardar pudhari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.